नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर आता कडाक्याची थंडी आहे आणि थंडी म्हटलं की काहीतरी गोड आणि गरमागरम खायची सतत इच्छा होते. तर चला तर मग आज आपण बनवूया गरमागरम कुरकुरीत रसरशीत अशी jalebi. तर jalebi बनवताना खूप साऱ्या टिप्ससोबत मी अगदी झटपट कशा बनवायच्या याची संपूर्ण माहिती सांगितले, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी माझी जर रेसिपी तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज लंबोदर किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, कारण जेव्हा कधी मी माझी रेसिपी अपलोड करेन तेव्हा ती सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सगळ्यात आधी आपण जलेबीसाठी बॅटर बनवून घेऊ. तर त्यासाठी एका चाळणीमध्ये आपल्याला एक वाटी मैदा घालायचा आहे. वाटीने किंवा कपाने कशानेही प्रमाण घ्या, परंतु प्रमाण मात्र आपल्याला एकाच भांड्याने घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक चमचा बेकिंग पावडर. तर आता आपण हे स्वच्छ चाळून घेऊया. तुम्ही बेकिंग पावडरऐवजी अर्धा चमचा सोडाही घालू शकता किंवा अर्धा चमचा इनो फ्रूट सॉल्ट घातला तरीही चालेल. तर ते मी स्वच्छ मैदा चाळून घेतलाय. आता आपल्याला या वाटीने अर्धी वाटी दही घालायचं आहे. तर दही आपल्याला आंबटच घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक चमचा गरम तूप. तर आता हे अगदी हळूहळू आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत. तर इथे मी मैदा व्यवस्थित दह्यासोबत मिक्स करून घेतलाय. आता यामध्ये अगदी थोडं थोडंसं पाणी घालत याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी नाही घालायचं, अगदी थोडं थोडंसं करतच आपण पाणी घालू आणि याचं बॅटर बनवून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता बॅटर अगदी मस्त झालं आहे. तर आता हे एक दोन मिनटं आपण असंच एकाच दिशेने फेटून घेणार आहोत, जेणेकरून हे फ्लफी होईल. त्यामुळे आपली जी jalebi आहे ती अगदी खुसखुशीत होते, कुरकुरीत होते. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी एकसारखं बॅटर तयार झालं आहे. तर इथे या वाटीने मला अर्धी वाटी आणि वरती एक दोन चमचे पाणी लागले. तर आता हे एक दहा मिनटं आपण असंच ठेवू. तर इकडे आपण जलेबीसाठी पाक तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक वाटी साखर घेतले. ज्या वाटीने आपण मैदा घेतलेला त्याच वाटीने आपल्याला एक वाटी साखर घ्यायची आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. साखर बुडेल इतकंच आपल्याला पाणी घालायचं. तर आता हे मीडियम टू हाय फ्लेमवरती याला चांगली उकळी येऊ द्यायचे.
तर इथे पाकाला चांगली उकळी आली की गॅस अगदी मंद करायचा आणि एकाद मिनिट हा पाक शिजवून घ्यायचा. तर इथे आपल्याला पाक एक तारी पाक किंवा दोन तारी पाक नाही करायचा, फक्त हलकासा चिकट होईपर्यंत हा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर एकाद मिनिटाने आपण चेक करू पाक झालाय का नाही तयार ते. तर हे बघा, असं बोटाने घ्यायचं, अगदी चिपचिपी हा पाक तयार झालेला आहे. तर जास्तही पुढे नाही गेला पाहिजे, नाहीतर जलेबीवरती साखर जमू शकते. तर आता यामध्ये आपण अगदी चिमूटभर खायचा केसरी रंग घालायचा, त्याचबरोबर अर्धा चमचा वेलची पूड. जर पाक चुकून कधी पुढे गेलाच तर यामध्ये अगदी एक ते दीड चमचा पाणी घालायचं किंवा अगदी अर्धा चमचा लिंबाचा रस जरी घातला तर पाक अगदी परफेक्ट प्रमाणात येतो. तर इथे आपला हा पाक तयार झाला आहे, हे आपण आता बाजूला ठेवू. तर इकडे आपलं बॅ बॅटरही चांगलं भिजलं गेलं आहे. तर आता हे परत एकदा आपल्याला दोन मिनटं चांगलं फेटून घ्यायचं आहे एकाच दिशेने. तर यामुळे काय होतं, आपली जी jalebi आहे ती अगदी खुसखुशीत होते आणि त्यामुळे पाक अगदी आतपर्यंत मुरला जातो, त्यामुळे अगदी jalebi रसरशीत होते. तर इथे मी एक पायपिंग बॅग घेतले जे आपण केक बनवण्यासाठी वापरतो ती. तुम्ही याऐवजी तेलाची किंवा मिठाची जी पिशवी असते तीही वापरू शकता. तर आता हे आपण एका ग्लासमध्ये घालणार आहोत, ज्यामुळे आपल्याला सहज बॅटर घालता येतं. तर तयार करून घेतलेलं बॅटर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्ध बॅटर या पायपिंग बॅगमध्ये घालते. तर आता आपण याला घट्टसर अशी गाठ मारून घ्यायचे आणि हे जे प टोक आहे ते आपण अगदी बारीक असं कैचीने कट करून घेणार आहोत, जास्त मोठंही नाही करायचं. तर आता आपण jalebi पाडून घेऊया. तर इकडे अगदी लो मीडियम गॅसवरती मी तूप गरम करण्यासाठी ठेवलेलं. गॅस तेल गरम झालं की गॅस आपल्याला अगदी मंद करायचा आणि यावरती आपण jalebi सोडायची. तर तुम्ही तुपाऐवजी तेलही वापरू शकता. तर jalebi सोडून झाली की आपण गॅस अगदी मीडियम करायचा आणि आपली jalebi अगदी कुरकुरीत तांबूस रंगावरती तळून घ्यायची, हलकासा तांबूस रंग येईपर्यंत.
तर अगदी पटकन तळून होते jalebi. तर सुरुवातीला आपण एक अर्धा मिनिट याला हात नाही लावायचा. तर आता आपण हे पलटून घेऊन चांगली क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. तर इथे आपली jalebi ही तळून झाले. तर आता आपण तयार करून घेतलेल्या पाकामध्ये गरमागरम jalebi सोडूया. तर इकडे आपला पाकही तयार आहे. पाक जर थंड झाला असेल तर अगदी हलकासा गरम करायचा आणि यामध्ये jalebi सोडायची. तर आता हे दोन ते तीन मिनटं jalebi अलटून पलटून पाकामध्ये आपल्याला भिजवून घ्यायचे, तरच पाक जो आहे तो अगदी आतपर्यंत मुरला जातो आणि jalebi जी आहे ती अगदी रसरशीत होते.
तर याआधी मी तुम्हाला बालुशाहीची सुद्धा रेसिपी सांगितले, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आता आपण याच पद्धतीने सगळ्या jalebi तळून पाकामध्ये सोडून घेऊया. तर इथे आपली गरमागरम कुरकुरीत आणि रसरशीत अशी jalebi तयार आहे. तुम्ही बघू शकता काय सुंदर अशी ही jalebi दिसते, अगदी कुरकुरीत झाले. तुम्हाला मी एक तोडूनही दाखवते. तर हे बघा, अगदी कुरकुरीत आणि आतून अगदी रसरशीत, आतपर्यंत पाक चांगला मुरला गेलाय. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.